आज आहे CHHAAVA डे, सो आम्ही दोघं चाललो आहोत CHHAAVA movie बघायला. बट दीड तासाआधी निघूनही आम्ही ट्रॅफिकमध्येच अडकलेलो आहोत. हे तुम्ही एक झलक बघा बँगलोरची ट्रॅफिक आणि हे रिटर्न येण्याचं ट्रॅफिक. म्हणजे आम्ही साडेबाराला घरी चाललोय, पण हे ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक बघा, काय खरं नाही.
सगळीकडेच पॅक आहे.
इतकं छान वाटत होतं की बँगलोरमध्ये लोक चीअर करत होते. So
Welcome to my vlog बोलतो की आपण?
welcome to our vlog. ह्याच्या आधी खूप व्हिडिओज येणार आहेत एनी which ways.
Welcome to our vlog. Okay ठीक आहे.
सो काल आम्ही CHHAAVA movie पाहिला आणि because of course Valentine's Day एका बाजूला आणि
हम्म. CHHAAVA movie एका बाजूला ऑब्वियसली. आपल्या वर.
सो ऑफकोर्स आम्हाला फ <laughs> सो ऑफकोर्स आम्हाला फर्स्ट डे जायचं होतं तो शो बघायला. इव्हनिंगच्या शोला गेलो आणि त्याच्यानंतर आमच्यामध्ये असं काही अ, हिंमत किंवा ताकदच नव्हती की because of course being a Maharashtrian we know the story, we know the background आणि जे त्या मूवीमध्ये दाखवले ते काहीच कव्हर नाही केले.
हम्म.
अत्याचार म्हणा किंवा त्यांचं they fought one twenty battles आणि ते एकही बॅटल हारले नाही इन अ इयर.
हम्म. हम्म.
म्हणजे आठ ते नऊ वर्षात त्यांनी एवढे बॅटल हे केले आणि ते एकही हारले नाही. हे सगळं कव्हर करणं ऑफकोर्स पॉसिबल नाही आहे टू अँड हाफ आवरच्या मूवीमध्ये.
हम्म.
सो ते सगळं आपल्याला माहिती होतं, त्याच्यामुळे अजून कनेक्ट झालो मूवीला. आणि दो फक्त I think ten percent अत्याचार दाखवले त्यांच्यावरती जे झाले होते एंडला, तरी आम्ही दोघं असे शॉकमध्ये होतो की यार काय बोलणार, काय बोलणार असं.
हम्म.
आणि राग किंवा असं वाईट तेव्हा वाटतं जेव्हा त्यांच्याबद्दल लोकांना माहिती नसतं किंवा लोकांच्या मनात जे मिसकन्सेप्शन्स क्रिएट झालेले आहेत, लोक तेच पकडून चालतात रादर दॅन एज्युकेटिंग देमसेल्फ की बाबा ऍक्च्युली काय झालं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
सो आम्ही काल थोडं फ्रीज झालो होतो की यार, म्हणजे आम्ही आमचा मोमेंट घेतला to you know experience that movie.
हम्म.
And तुला काय ऍड करायचंय मूवीबद्दल?
मला असं काही ऍड नाही करायचं, पण तेच की बाबा मूवी पाहिल्यानंतरून एकदम डायरेक्ट शांतच झालं होतं सगळे. काही शब्दच निघत नव्हते की बाबा काय करू काय नाही. म्हणजे असं हो दोन मिनिटं असं विचार पण नाही आला की चला काहीतरी रेकॉर्ड करूया, जरा काहीतरी ब्लॉग बनवूया, बाहेर आलोय वगैरे. सो मूवी हां.
हा, बाहेर आल्यावरती तर आम- आम्हाला असं वाटलं होतं की बाहेर आल्यावरती आपण एक रिव्ह्यू वाला हे करूया, ब- जेवायला बसलोय, बट आम्ही दोघं शांत होतो.
हां.
We were लाईक यार नो सॉरी.
हम्म. हम्म.
आणि अं, We should decide to educate ourselves about everything, even though आपल्याला माहिती आहे बऱ्यापैकी, बट स्टिल.
हम्म.
सो मी आता हिंदीमध्ये थोडं बोलणार आहे. सो अगर आपको CHHAAVA मूवी देखनी है, अगर आपको छत्रपति संभाजी महाराज कौन थे ये जानना है, आप डायरेक्टली जाके मूवी देखोगे तो आप कनेक्ट नहीं हो पाओगे.
देखनी है. हम्म.
You have to read about the history, who was Hambirrao and Soyarabai ये कौन थी, उनके बेटे कौन थे, सोयराबाई एंड छत्रपति संभाजी महाराज का क्या इक्वेशन था, हंबीरराव की बेटी कौन थी, how she came into the picture and उन्होंने क्या क्या किया. So if you really want to understand Chhaava, I know there is a lot of study you need to do, but if you are really into history, and I think everyone should know it, आप मराठी हो, आप मराठा हो ना हो, you are from Maharashtra not, doesn't matter.
हम्म.
If you are from Bharat, if you are from India, you need to watch it, you need to understand the history. That is what I'll say.
हम्म. हम्म.
Despite of religion, despite of caste, despite of uh, state, if you live in India, you should know about our heroes, and he is one of the best and you should know about him, is what I'll say.
हम्म.
But for you, because it's not possible कि आप one twenty minutes में एक राजा की हिस्ट्री पूरी डाल सकते हो.
हम्म. Correct.
And when it comes to Chhatrapati Sambhaji Maharaj, it's not possible to cover it in like just ninety or one twenty minutes.
Hmm.
So you have to read, you have to understand about other characters and about his past. In fact, Chhatrapati Sambhaji Maharaj की लेगसी स्टार्ट होती है right from the age of nine.
हम्म.
So there's a lot to cover. So if you really want, of course you can go and watch Chhaava just to have a brief understanding about him.
एक बुक भी है ना, को- कोई तो पढ़ सकता.
Chhaava Chhaava पुस्तक खूप छान, खूप सुंदर.
हम्म.
सो अगर आपको मूवी देखनी है just to understand a brief, and then you can go ahead and dig more details about him and understand him more. But yes, that is what I'll say. It's जो मूवी है, it is just scratching the surface.
हम्म. करेक्ट.
आणि मी हे हिंदीमध्ये बोलते कारण आपल्या आपल्याला तर माहितीच आहे हो, पण बाकीच्यांनाही कळायला हवं.
हम्म.
आणि आपण स्प्रेड नाही, आपण नाही त्यांची कीर्ती गाणार तर कोण गाणार आहे?
हम्म.
आपणच गायला हवे.
हम्म.
So what do you want to add?
हम्म. <laughs> काय मला काय ऍड नाही करायचं, पण तेवढंच आहे की मला तरी असंच वाटतं की सगळ्यांना माहीत असणं फार गरजेचं आहे सगळ्या गोष्टी, कारण खूप सारे मिसकन्सेप्शन्स आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या चुकीच्या पोर्ट्रे केल्या गेल्या होत्या. बट एवढंच आहे की बाबा सगळ्यांनी आधी सगळं वाचा, सगळं अं, काय म्हणतात त्याला, हिस्ट्री जाणून घ्या, त्याच्यानंतरून मग
आणि आपण जो आत्ता एक भाषण ऐकलं, जो आत्ता व्हिडिओ पाहिला, दीड तासाचा भाषण होतो, खूप सुंदर.
हां हां
सो त्याचं आम्ही कुठेतरी इथे टाकू.
लिंक टाकू.
इफ तुमच्याकडे टाइम असेल, इफ नाही असायलाच हवा, इफ तर तुम्ही ते ऐकायला हवं.
हम्म, तर नक्की ऐका ते.
विथ फॅक्ट्स त्यांनी जे स्टेट केलंय ना, ते आपल्याला माहिती हवं, कारण जेव्हा कोण समोरचा
आणि खूप जुनं भाषण आहे, स- खूप लोकांनी ऐकलं पण असेल, पण तरी सुद्धा आपण अं, परत ऐका ते.
हा because काय होतं, जेव्हा कोणी आपल्याला काउंटर करतं ना, एक तुमचे हे, तुमचे ते, तुमचं असं, आपल्याकडं काय बोलायलाच नसतं फाईट बॅक करायला.
हम्म.
का? कारण आपल्याला फॅक्ट्सच माहिती नाही. गुगलवरती लेजिट लिहिलेलं आहे, इतकं वाईट लिहिलेलं आहे अँड आपण डिफेंड नाही करू शकत.
हा, हा.
का? कारण आपल्याला फॅक्ट्स माहिती नाही. पण त्या भाषणामध्ये त्यांनी सगळे फॅक्ट्स सांगितले आता. सो इफ आता मला कोणी नडायला आलं तर मी विथ फॅक्ट्स रेडी आहे मग नडायला.
हम्म.
So yes, that's it. I think that is it. मला जास्त काय बोलायचं नाही, कारण मी जर आपण किती बोललं तरी ते कमीच आहे त्यांच्याबद्दल.
कमीच आहे. हा.
सो प्लीज आपण सगळ्यांनी तर बघायलाच पाहिजे मूवी. और अगर आप किसी और जगह से भी हो, आपने भी ये मूवी देखनी चाहिए is what I say. It's not only about the movie, you should know more about them because they deserve it.
हम्म. हम्म.
Alright, so I think that is it for today.
हम्म. Yes, चाललोय आम्ही आता बँगलोर.
पूर्ण व्लॉग आम्हाला आम्हाला या व्लॉगमध्ये दुसरं काही घुसवायचं नव्हतं, because of course आम्हाला हे सोलली फक्त त्यांच्यासाठी डेडिकेट करायचं होता हा video. And yup, that is it. Enjoy.
Watching our videos असं म्हण ना जरा वेची.
Yeah, lastly
subscribe subscribe.
lastly Jai Bhavani.
Jai Shivaji.